आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
साने गुरुजी कथामालेतर्फे मराठवाडा स्तरीय कथाकथन स्पर्धा. विद्यार्थ्यांसाठी हेलस कथामाला मानस फाउंडेशनचा उपक्रम. सेलू दिनांक अठ्ठावीस. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलस आणि मानस फाउंडेशन जालना यांच्या संयुक्त सहकार्याने पूज्य साने गुरुजींच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठवाडा पातळीवर विभागीय कथाकथन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचे पाचवे वर्ष आहे. स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क नाही. सर्व माध्यम व व्यवस्थापनांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना यामध्ये सहभाग घेता येणार आहे. सहभाग नोंदणीची अंतिम तारीख तीन जानेवारी आहे. सेलू येथे कथामालेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी संयोजक कल्पना दत्तात्रय हेलसकर यांनी ही माहिती दिली आहे. संयोजन समितीचे डॉक्टर सुहास सदावर्ते, सतीश कुलकर्णी, बाबासाहेब हेलसकर, विजय वायाळ, प्रमोद देशमुख, मंताजी ढाकरे, ईश्वरदास मोताळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय दत्तात्रय हेलसकर यांनी एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये स्थापन केलेल्या साने गुरुजी कथामालेच्या हेलस शाखेने तीस वर्षाची वाटचाल पूर्ण केली आहे. अनेकविध संस्कारक्षम शैक्षणिक, सामाजिक, विधायक उपक्रम कथामालेतर्फे राबविले जातात. त्याला ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. यावर्षी जिल्हास्तर फेरी आठ जानेवारीला तर विभागीय फेरीतील स्पर्धा बावीस जानेवारीला आहे. बालगट इयत्ता पाचवी ते सातवी व किशोर गट इयत्ता आठवी ते दहावी अशा दोन गटात स्पर्धा आहे. मराठी भाषेतील संस्कारक्षम बोधप्रद कथेची निवड आवश्यक आहे. जिल्हास्तरीय विजेत्यांना प्रमाणपत्र व श्यामची आई ग्रंथ भेट देण्यात येईल, तर विभागस्तरीय विजेत्यांना रोख पारितोषिके, प्रमाणपत्र, ग्रंथ भेट देऊन समारंभपूर्वक गौरवण्यात येईल. सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येते. सहभाग नोंदणीची अंतिम तारीख तीन जानेवारी आहे. स्पर्धेसाठी जिल्हा समन्वयक Chhatrapati Sambhajinagar Sunil Sable, Gokul Shinkar, Jalna R R Joshi, Sandeep Ingole, Parbhani doctor Kashinath Pallewad, Balu Budhwant, Nanded Venkatesh Chaudhari, Vilas Kolnurkar, Latur Ram Tattapure, Chandrashekhar Kalse, Beed Y G Bembde, B L Chate, Hingoli Sangeeta Deshmukh, Suvarna Jadhav, Dharashiv Kundalik Pawar, Subhash Survase पुढाकार घेत आहेत. हेमल कथामाला.
dot blogspot dot com, Helas Kathamala dot blogspot dot com तसेच चौऱ्याण्णव दोनशे छत्तीस नऊशे पस्तीस या क्रमांकावर संपर्क साधून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.